मानवसेवा हीच ईश्वर सेवा मानून गेली 32 वर्ष वैष्णव चॅरिटेबल व मेडिकल ट्रस्ट आळंदी ते पंढरपूर, देहू ते पंढरपूर व सासवड ते पंढरपूर अशा तिन्ही वारी मार्गावर पायी चालणाऱ्या वारकऱ्यांची सेवा करीत असते. तसेच नवरात्र महोत्सवामध्ये संपूर्ण 9 दिवस महालक्ष्मी मंदिर मुंबई येथे 32 वर्ष तर मुंबादेवी मंदिर काळबादेवी येथे 15 वर्ष या दोन्ही ठिकाणी 24 तास मोफत वैद्यकीय उपचार देत आहे. वैद्यकीय सेवेबरोबर ॲम्ब्युलन्स व 250 कार्यकर्ते, 30 डॉक्टर सिद्धिविनायक मंदिर व लालबाग येथेही सेवा देत आहेत. अनेक अनाथ आश्रम, वृद्धाश्रम व चारही कुंभमेळा येथे मोफत वैद्यकीय सेवा देण्याचे काम ही संस्था करीत असते. विजय कासुर्डे अध्यक्ष, डॉक्टर सुनील हरुळकर, नाना कुंभेकर विश्वस्त, अशोक आहेर विश्वस्त यांनी ही माहिती आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली.
उमेश घुगे, आयुर्वेद महाविद्यालय सायनमधून मुंबादेवी कॅम्पसाठी आपल्या इथलचे सर्व डॉक्टर्स दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा नवरात्र महोत्सवात रुग्णांची सेवा करण्यासाठी आलेले आहेत. जसं की संस्था आपल्याला बोलवणं भागते आणि त्यानुसार आमच्या कॉलेजचे विश्वस्त मंडळ तसेच अध्यक्ष वगैरे दररोज एक डॉक्टरांच्या, दोन डॉक्टरांच्या टीमला इथे पाठवतात आणि रुग्णांची इथे फ्रीमध्ये सेवा केली जाते. हा जवळपास 13 वर्षापासूनचा उपक्रम आहे आणि तो चांगल्या प्रकारे दरवर्षी पार पडत आला आहे आणि यावर्षीसुद्धा चांगल्या प्रकारे पार पडला.